बघा, एक आहे ना चांगलीच मोठी साईज भेटली आपल्याला. पण मस्त. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो चाललो आहे आपण कोयनी लावायला, ते बघा. आणि आहे ना 2 दिवस आहे ना आता सध्या तर आहे ना मस्त कोकण साईडला मुसळधार पाऊस चालू आहे आणि सकाळपासून जोरदार पाऊस होता आणि संध्याकाळच्या टायमाला आता पाऊस जरा कमी झाला आहे. आणि आपण चाललो आहे कोयनी लावायला. आणि आपल्याकडे बघा पाईप आहे, बघा तिकडे बाबांकडे पण पाईप आहे आणि पाठीमागं कोईन आहे. ते बघा पाठीमागं मस्तपैकी मोठी कोईन आहे आणि गेल्या वर्षी आहे ना आपण त्या कोईनीमध्ये भरपूर खेकडे पकडलेले आहे. तर बघूया ह्या टायमात किती भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आहे ना पटकन आपण नदीमध्ये पोहोचणार आहोत. ह्या टाईम ह्या म्हणजे वयमध्ये आहेत ना रात्री बॅटरीवरती तर नाही जाऊ शकत ही माणसं आणि त्याच्यामुळे आपण कोईन आणले, पाईप आहेत प्लास्टिकच्या आणि एक कोईन आहे. तर त्या मित्रांनो त्या आयडियाने आज आपण खेकडे पकडणार आहोत. तर बघूया किती भेटतात. आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी यायचं आहे, ते म्हणजे उद्या यायचं आहे कोईन काढायला. तर आपण जवळपास पोचलो आहे नदीमध्ये.
पूर आला तर गेली मग.
पूर आला तर वाहून जातील ना. इथंच आहे ना आपली मोठी नदी चालू झाली इथं. आणि ह्या साईडला ना पूर्ण बघा पाणी निव्वळ दिसतोय, खदूल पाणी झालं आहे ना. आणि पूर आला तर वाहून जातील. म्हणजे अशा ठिकाणी लावायचे आहेत का जेणेकरून पाणी तिथे आहे ना स्पेशल जास्त नाही पाहिजे, अशा ठिकाणी लावायचे आहेत आपल्याला कोयनी. तर रात्री पाऊस पडला तर वाहून जातील. साईडला लावायचे का कोपऱ्यात?
आपले वाट
हां तिथं आहे, तिथं. चला बघू कुठला. इकडे आहे ना दोन बघा मस्तपैकी पाईप आहेत आणि या पाईपाला आहे ना आपण हा बघा अशा प्रकारे इकडे बॉटल लावले कापून. कुठे? हां तीच चांगली जागा वाटते त्या साईडला मेरेला. बघूया.
इथे इथं आपले
इथंच लावूया. आणि त्या साईडला आपल्याला लावायची आहे म्हणजे ती पाईप लावायचं त्या साईडला. आणि बघा ही अशी आहे ना आपल्याला इथून खाणं टाकायचं आहे.
बाजून बोलतो ना.
ह्या साईडहून आपण पॅक केला बघा. ह्या साईडहून आहे ना इकडून आपण बॉटलच म्हणजे एकच बॉटलचा उपयोग केला आहे आणि पाठची बॉटलची साईड आहे ती आपण पाठच्या साईडला लावले बघा. चला.
पूर्ण आहे ना आपण बघा कोळी नाही ना इकडं पॅक केले बघा, पूर्ण पॅक केले. आणि कसं माहिती आहे, रात्री कोण खेकड्यानं आला ना तरी दिसणार नाही ना बाबा ते.
हम्म.
असते हा, म्हणजे कसं माहिती आहे, पान पण टाकलेलं आहे, म्हणजे कोणाला समजणार नाही.
गावात दगडी नाही मिळायचं का?
आहे ना इकडं आपण कोयनीला पाठच्या साईडला बूच आहे बघा, म्हणजे खेकड्या वगैरे काढायसाठी तो बूच आहे इकडे. बूच आहे ना बांधून घेऊ. आणि आईला बघा इकडं फणस पण भेटला आणि इकडं फणस कापते बघा, मस्त निघाला एकदम कापा. आलो बघा मस्त की इकडे कोईन तयार आहे. आणि ढोरं आहेत ना, ढोरं मगासपासून पलताय ते बघा. वरनं आहे ना भरपूर म्हणजे धावत ढोरं आली, म्हणजे काहीतरी धोका असेल, म्हणजे मगास जरा धावतायत ती ढोरं.
सगळी आली.
सगळी आली धावत, मगासपासून धावतायत ती ढोरं. हा वाघ वगैरे काहीतरी असू शकतो
वाघ बी घातला. ते टाकलं की काय?
नाही. आणि मगासपासून आहे ना सगळी जंगलातली ढोरं आहेत ना, म्हणजे रानाला जी ढोरं असतात ना ती पूर्ण गावा साईडला आली बघा धावत, म्हणजे काहीतरी असू शकतो वरती वाघ वगैरे काहीतरी असू शकतो बघा. टाकूया,
हे काय रे?
त्याच्यामध्ये भरपूर खाना गेला.
कोणते टाक.
बाबा बरोबर लावलायस ना, नाही तर ही होईल. निघ.
आणि ह्या साईडून आहे ना सर्व आहेत ना मोठी मोठी बिलं आहेत ह्या साईडला, आणि ह्या साईडला खेकडे भेटायचा चान्सेस आहे. पैकी आहे ना तिकडे आपण दोन कोणी लावल्यात आणि इकडे आपण खातोय गरे. हे बघा एकदम काफा आहे. बघू दे मला एक खाऊ दे. आणि बिया आहेत ना सुकटीत वगैरे एकदम भारी लागतात. तो पुढं बस.
हा मेरेला ठेव, वर नको ठेव.
आणि हा आपला शेवटचा ट्रॅप आहे आणि शेवटचा ट्रॅप आपण लावू. आणि फायनली आहे ना मित्रांनो, दोन आपण पाईप लावलेत आणि एक कोईन लावले. तर बघूया उद्या सकाळी येऊन आपल्याला त्याच्यामध्ये किती खेकडे भेटतात. आणि कसं माहिती आहे, ह्या टायमाला रात्री आहे ना पाऊस जोरदार नाही पडायला पाहिजे. जर पाऊस जोरदार पडला ना तर वाहून जाण्याची शक्यता आहे. तर बघूया उद्या सकाळी येऊन किती खेकडे भेटतात. चला. मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 7 आणि आपण चाललोय काल ज्या कोयनी लावलेल्या आहेत त्या काढायला चाललोय. आणि माझ्यासोबत आहेत बाबा आहेत आणि आपण काल चौघे होतो आणि आज चाललोय आपण दोघेच. तर बघूया. आणि रात्री कसं माहिती आहे पाऊस नाही पडलाय, त्याच्यामुळं कोहिनी एकदम सुरक्षित असतील, म्हणजे वाहून वगैरे गेल्या नसतील. आणि किती खेकड्या भेटतात बघूया पहिला. आणि इकडे वड, पूर्ण रस्ता बघा पॅक होतो. ही आकूडची भाजी ना, ही आकूड आहे इकडं. चला, पाऊस येतोय का काय जोरात? पाऊस आला तर पूर्ण भिजायला होईल. रेनकोट नाही आणलाय. सकाळचं वातावरण बघा काय भारी वाटतंय. आणि सगळी आहे ना ही शेती होती, म्हणजे आत्ताच झाली 2-3 वर्ष बाबा झाली असतील ना शेती टाकलेली. 3-4 वर्ष झाली सगळी आहे ना शेती लोकांनी इकडची टाकलेली आहे बघा. डोंगरापर्यंत पूर्ण ही शेतीच होती आधी.
चल मी आहे.
हो ना?
चल.
हा चला, तिथं पहिलीच कोईन लावले ह्या ढावामध्ये, म्हणजे लासून पहिली आहे, म्हणजे शेवट, म्हणजे 3 लावले ना त्यातली शेवटची कोईन आपण लावलेली ती आहे. तर दिसली. पहिले आपण ट्रॅप काढलाय आणि ह्याच्यामध्ये किती खेकडे आहेत बघूया. मला वाटतं असतील असं वाटतंय. आणि आतमध्ये मला वाटतं खेकडे आहेत, किती आहेत काय माहिती नाही. हे बघ खालून दिसत आहेत, तर आपण वतून बघूया.
दोघे उड्या टाक.
3 4 गेल्या, मस्त की 4 खेकडे भेटल्या. आणि आपल्या पहिल्या ट्रॅपमध्ये 4 खेकडे भेटल्या आणि मस्त साईज आहे खेकड्यांची पण. चला वा असते, चला मस्त चेपल्या पण. आणि इथं दुसरी कोईन आहे, ह्याच्यामध्ये मला वाटते गॅरंटी वाटते ह्याच्यामध्ये असतील भरपूर खेकडे. बघूया.
दोन आहेत, दोन तीन काहीतरी आतमध्ये खेकडे आहेत, ते बघा दिसते थोडे थोडे. सोडून
सोडतो तो दिसतो.
बघूया किती आहेत. दिसल्या दोन तरी दिसल्या. पाला भरपूर टाकलेला आतमध्ये.
ये.
दीपक आहे का? एक आहे ना, चांगलीच मोठी साईज भेटली आपल्याला ह्याच्यामध्ये. जाऊ दे, जाऊ दे, थांब थांब थांब, जाऊ दे. बघा पळत होती. ही पण मस्त साईज आहे धरा. चला. आता राहिले शेवटची कोईन. त्या शेवटच्या कोईनमध्ये बघूया किती भेटतात. शेवटची कोईन राहिली आणि शेवटच्या कोईनमध्ये बघूया किती भेटतात. आणि ती एकदम आहे ना पूर्ण पॅक केले, म्हणजे कोणाला दिसायला नाही पाहिजे अशा ठिकाणी एकदम पॅक केले ते. कसं माहिती आहे यांना आहे ना चालायला, बाबांना आणि आईला कसं चालायला जमत नव्हता, त्याच्यामुळं आपण जवळपास जाऊन कोईन लावल्या. आणि वरच्या साईडला गेलो असतो ना, चांगली मोठी मोठी ढवं होती, त्या ढवामध्ये जर आपण चेपून आलो असतो ना तर मस्त मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या भेटल्या. हा बघा इथं आपले एक आहे, ते बघा काल जे आपण इथे पॅक केली ती बघा. बघूया. पाणी पूर्ण खाली जाईल तेव्हा समजेल याच्यात किती खेकडे आहेत.
या पाहिजे इथे गडा पाहिजे.
एक पण दिसत नाही आतमध्ये. आणि चांगला गाडा होता इथं, दगडी वगैरे चांगल्या होत्या. चिंबोऱ्यांसाठी जो खाद्य टाकलेला म्हणजे खाना टाकलेला चिंबोऱ्यांना, तो पण नाही आहे. म्हणजे कोणीतरी याचा काढून तरी नेला नसेल चिंबोऱ्या. जरा पण खाना उरलाय ना बघा.
यातले दोन तीन खेकडे पाहिजे.
दोन तीन पाहिजे होत्या खेकड्या. त्या काय दोन कोयनीमध्ये मस्त आहे. एक कोयनीमध्ये मला वाटतं 4 भेटल्या आणि एक कोयनीमध्ये 2 भेटल्या. बघूया टोटल किती झाल्यात आपल्याकडे.
खाली ते खाली.
किती दिसेल.
का? नाही. पाच सहा भेटले. आणि एक कोईन आहे ना, म्हणजे कोणीतरी उचललेली, म्हणजे त्यातून खेकड्या कोणीतरी नेल्या, नाही तर त्याच्यात पण चांगल्या भेटल्या असत्या. आणि आपण कसं माहिती आहे ना, चालायला जमत नव्हतं, त्याच्यामुळे जवळच लावलेल्या. आणि रात्री कोणतरी जाऊन आणि ते कोईन उचलून त्यातल्या खेकड्या नेल्या. तर जाऊ दे, आपल्याला भेटल्यात काहीतरी पाच सहा. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.